हो साहेब शामराव, अहो हे कोण आलेलं आहे आपल्या गावात?
सरपंच आले, वेगळाच प्राणी दिसतोय, आपल्या देशातला नाही दिसत यो.
नाही नाही, हे परदेशातच आहे.
हम्म आला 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 सरपंच. अरे काय उंच यो सरपंच, उभे राहा बरं तुम्ही. अयो
शामराव शामराव हे काढा आमची सेल्फी काढा, सेल्फी आमच्या दोघांची.
सेल्फी काढायची
हा
हा नाही म्हणते ते. मराठी मराठी इंग्लिश देशी आपलं अं, हिंदी भाषा नाही यात सरपंच. सरपंच फोटो काढा सेल्फी.
हा हो.
हा घ्या. आयो बाबू सरपंच एका नंबर दिसतो मग तुम्ही. इकडे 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 ना, इकडे हो सरपंच. आ अजून एक अजून एक. ओके सरपंच लय भारी आहे. आमच्याकडे असं म्हणजे एखादा अर्ध बेन बारीक मोठ हा काही असे उंच काही ठेंगणी चालायचंच. नवीन दिसतंय. होय बरोबर सरपंच बसा, ये इकडे दोन मिनिटे बसा बसा. Sit sit sit. English येते का नाही काय मला कळना बा सरपंच याला.
अहो हे काय चाटचूट चाटचूट काय कळा ना.
हा आफ्रिकन आलाय त्यो.
हा असं असं तुम्हाला कळते काय?
हा
हो शामराव चला.
हा
अरे तो नाही पाहुणा.
भाऊ ना,
हा
हे आफ्रिकेचा पाहुणा आहे.
हा आफ्रिकेतून आले ते.
अरे पाहुणा
हा <laughs> नाही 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 ते काय पोरग आहे का म्हण त्यांचं?
काय म्हणते ते?
म्हणलं नाही ते तसं काही नाही, नातं नाही त्यांचं काही. हा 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 सरपंच गावचे म्हणलं त्यांना मी.
काय तुम्हाला येते त्यांची भाषा?
का मग जात असतो ना मी.
कुठं
आफ्रिकेला.
काय सरपंच तुम्ही बी, अहो असे गोवा फिरायला गेलं का तिकडे येते सगळे पर्यटक.
अरे हा बरोबर, तुम्ही नेहमी गोव्याला जात असता.
आपले आपण गावात गेलो आफ्रिकेला चालायचंच आपलं सरपंच.
हा बरोबर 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 बरोबर.
बरं मी काय म्हणतो,
सरपंच काय?
गावात जरा गाव दाखवून त्यांना फिरून.
हा मग
हा होय सरपंच, आपलं गाव दाखवू त्यांना आपण.
हा बरोबर, दाखवू दाखवू, चला
पाहुणा आहे डेपुटी
हा
चला.
तर नाही चहा बी प्यायला.
हा जमून ना, आहे की नाही?
हा मग डेपुटी तुझी होती ना.
बरं बरं चला चला.
चला खडू घ्यायला लोक सरपंच तुम्हाला त्याला परत नाही नको जाऊ दे. अण्णा
श्यामा अरे हे काय लटामुळे
ए पाहुण्याला बसू दे ना, ठीक आहे.
परदेशी पाहुणा आहे, पण परदेशी पाहुणा आहे अण्णा.
आ
या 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 या
आफ्रिका आफ्रिका
तिथून आणलं काय असं टुड्या?
सक सक सक
सगळं नाही,
अयो ए बावड्या, कोराच्या देऊ का तुला उलचाक?
आपल्या का नाही नाही
अरे श्यामा याला भूक लागली, याला भाकर कोड्याच खायचं आपल्या घरचं येऊ. अरे कोणून आणलं तुम्ही?
आम्ही नाही आणला कुठून, गावात आलाय. आम्ही बसलो होतो पारापाशी तिथं, मग आला तर मग बोललो, म्हणलं चला ह्यो म्हणलं आपला परदेशी पाहुणा आहे, सरपंच बी म्हणले डेपुटीकडे घेऊन जाऊ.
भाऊ भाऊ काय देऊ रे तुला, काय देऊ?
हा फिरायला आणला. ए आणतात
म्हणजे त्यांच्याकडे कॉमन आहे.
ती भाभी काय म्हणत घे तिकडं. काय आणलंय सरपंच तुम्ही?
अहो ते येत होतं गावात.
अरे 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 त्याला झालं आपलं.
आहे का इकून घ्यायची का इकून?
नको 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 नको. याला काय द्यायचं आता इथं, काय देऊ त्याला?
नाही ते काय आपल्याला नाही माहित बुवा काही घेतो का नाही. हा हा
काय
कोरी घेतो कोरी आपली ते. कोरा चहा चहा.
भाभी बायको काय म्हणायचं रे, भाभी बोबला ना घे ते नाही भाऊ इथं नाही.
अहो अण्णा दारू नाही म्हणत त्यो, कोरा चहा म्हणतोय, दूध घेत नाही तिकडं ते पांढरं आलं म्हणजे पांढरं नाही शक्यतो.
मग याला नको भाऊ, याला हे बशी खाया बसलंय ते नको भाऊ, याला घेत तिकडे, हे दुसरी ए डेपोटी घे त्याला, हे इथं नको भाऊ, नको नको.
त्यांना सगळं काळच आवडत.
त्यांचा पाहुणा आहे तो, तळत यांना.
अयो
पाहुण्या काय ठीक आहे, काही बोलतो काय.
आयला सरपंच आपल्या गावात काही यायला लागलं राव, निराळ आहे आले लय निराळ आहे भाऊ.
असे माणसं काय आता काय माणूसच आहे ना, पण ते माणूसच आहे ते परदेशातला आहे, पण माणूसच आहे.
नाही निराळ दिसत आहे भाऊ आपल्याला तर काहीतरी
चला डेप्युटीकडे जाऊ म्हणतो.
कुठतरी ने भाऊ त्याला. चला चला आपल्या तर नको भाऊ इथं.
चला चला अण्णा चला चला सरपंच घेऊ उचलून. बर चप्पल घाला, त्याच्या नादात तुम्ही चप्पल विसरायला लागले. घ्या अण्णा या घेऊन त्यांना व्यवस्थित.
हळूच.
हा हा.
अहो याने केस बिस धुतं का नाही बघायला, काय कुठं नाही ते केसांना
अहो तसं नाही, ती फॅशन आहे तिकडची.
असं का?
हम्म
अरे आला.
काय म्हणतो अरे अरे आपल्या गावात बघ.
काय होतंय?
हा अण्णा
आलं मोठा माणूस आलाय
काय म्हणतोय ते?
हा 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 अण्णा ते म्हणतो तुमच्याकडे फेटा आहे ना फेटा, हा हे भारी दिसतोय तुम्हाला एकदम.
आवड हो हो हो.
हा आवडलं त्यांना ते बांधल्याची पद्धत बिद्धत.
त्याची केस हे आंघोळ करीत का नाही ते?
अण्णा मुका घ्यायला जाऊ द्या परत तुम्हाला द्या.
नाही तसं तसं त्यांना उचलून घ्यायला लावतो.
हा
आयो आय, चला. ओ डेपुटी खुशच होते ना आपल्यावर, काय की नाही?
ओ शामराव, अहो हे कोण आणलं गावामध्ये?
चल.
कोण आहे?
आफ्रिकेचा रील स्टार आहे, रील स्टार.
अयो, आफ्रिकेचा रील स्टार आहे. हो ऐका ना, मला एक रील काढायची याच्यासोबत. अहो मी पण जरा व्हायरल होईन ना. याची रील लई भारी भारी असतात, तुम्हाला काय सांगू. हा आफ्रिकन आहे पण मराठी गाण्यावर पण एकदम मस्त रील बनवतो.
काय सांगते?
अहो, मला सांगा ना त्याला. हा
विचारतो मी त्याला. <laughs> ते म्हणतो हजार रुपये घेण्या का रीलचे.
हा, याला काय सोनं लागलं काय?
हा
ते केस कधीची आंघोळ करले आणि कधीची नाही बघा कसं वापरायला दुसरं राहील ते. पण मी काय म्हणते, हजार रुपयामध्ये मी दहा पंधरा रील बनवन, काही नाही काढायचं मला रील बिल.
तेच धुवायचे असतील म्हणून पैसे मागत असेल. बरं थांब विचारतो परत एकदा. हा पाचशे रुपयात ऐकतोय ते.
नाही हो, लय होता ना, असे काय करता. माझा पंधरा दिवसाचा किराणा होता त्याच्यात. ए हे असलं काय नाही हो शामराव, काय हे?
हे तसलं काही नको विचार करू तू. शंभर रुपये म्हणतोय फक्त तो.
शंभर रुपये त्याला सांगा फुकट द्यायचं दे, तर माझ्या गावात आहे.
हम्म
दे नाही तुला हकलून.
ए अगं बाई पाहुणा येतो, करू दे फुकट करतोय तो रील.
हा मी तर तेच म्हणतो ना. हा अन्नाची हा हा तयार आहे तयार आहे. हा हा हा
फुकट करायला तयार आहे ना? अहो अण्णा आहे, त्यांनी पहिले सांगायचं ना. पाचशे आणि हजार शंभर म्हणत होता. चला आपण रील काढू.
हा ते माझ्याकडे मी काढतो तुमची रील.
हा हा, इथं उभं राय,
<laughs>
इकडून या इकडून.
हा लाईट इकून चांगला आहे का?
हा मी कॅमेरा ऑन करून देत तुम्हाला. काय खरंय शामराव, धरा.
हा हा
हा, धरा ठीक आहे, धरा मोबाईल. हा अहो शामराव, हे असं असतं कधी काय बी करा रील बंद.
आता आफ्रिकेत असेच नाचतात ते.
हा
जाऊ द्या तुम्हाला नसला काढायचं तर
हा तुमचा मोबाईल.
जा जा
जाऊ का आम्ही डेपुटीकडे? चला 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 चला, लईच भारी. चला तर अण्णा हे. चला लवकर चला.
डेपुटी, डेपुटी,
हे बोलू पटक्यान बस.
ओ डेपुटी डेपुटी, अहो या काय निराळा आलंय आपल्या गावात.
पाहुणे आलं पाहुणे. या या या.
या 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 या
कोण आहे रे हो?
पाहू ना
कोणालाच आहे पाहुणा? हे आपल्याला नाही दिसत.
आपल्या इथला कस काय असं हो, फॉरेनचा आहे.
फॉरेनला पांढरे शिपीत असते रे.
अहो हाय का, वेगवेगळे देश असतात.
मग
ब्राझील असते, अंटार्क्टिका असते, तसं हे हे आफ्रिकेचं आहे.
आफ्रिकेच. नमस्कार नमस्कार.
शामरावचा पाहुणा आहे.
वटको मोठी जाई निसता, बोलता येत नाही काय त्याला?
नाही त्यांची भाषाच तशी आहे ती.
आफ्रिकेचा कोणाला जाई हो?
खुर्द बुद्रुक काय असं नका.
हाय का अण्णा तुम्ही ए सांग सांग त्याला गावाचं नाव सांग.
कळलं का? आता आता मग काय कळायचं आपल्याला तिथल्या गावाचे नाव?
पाच पाच करतोय हो.
ए श्याम आहे, पण हे आपल्या गावात कसं काय आले?
काय माहिती बाबा आम्हाला.
हा अरे मी ना ती आफ्रिकेचं बघत असतो ना डिस्कवरी, त्याच्यावर हे अशीच दिसते ते.
आम्ही बसलो होतो पारावर तिथं. हा हा ना,
हा हे काय लगेच कळतंय, हे कपडे बिपडे तसेच असते ते.
ते साप धरणारे
हम्म हा
हा तसेच आहेत. आता काय कळत रे ए तुला कळतं काय?
शामरावला कळती भाषा.
थोडस आपलं मी गोव्याला जात असतो ना गावा मग तेव्हा ते असे भेटत आहेत तिथं.
बा आफ्रिकेची भाषा कळत तुला
ते सगळेच जगातले लोक येतात ना गोव्यात.
आणि बायकोची कळा ना तुला, आफ्रिकेची कळायला लागली काय की नाही? काय म्हणतो विचारवर, काय म्हणतो विचारवर,
काय डेपुटी तुम्ही बी. हा त्यांनी नाही हो डेपुटी, त्यांनी एक जिन्नस आणली, जिन्नस त्यांनी,
काय म्हणतो? जाम कायचे मग काय म्हणतो मग? कोण त्याची बायको बी आणली काय? मग मग वस्तू कोणची वस्तू?
वस्तू वस्तू. हा
काय वस्तू? काय विचार तरी काय काय म्हणतोय? अरे काय काढू राहिलाय ते? होय काय
अयो, अयो.
डायमंड आहे, डायमंड.
ए इथं बाय.
हा डेपुटी, अहो हे हिऱ्याचाच भाव आहे ना डायमंड. तुम्ही जे म्हणले ना आता आफ्रिकेत ती साप, ते आहे ना कोंडाच्या पोटात मणी असतो तसा दिसतोय तो.
हम्म हम्म तुला तुला कोण सांगितलं आणि कोणाच्या पोटात म्हणे?
अरे आपल्या नागमान्यावानी,
हा नाग बरोबर अण्णा.
हा हा नाही बघा बरं जरा बघ असतं
आपले नागमणी कसे ते आले अनाकोंडा मणी आहे का काय
हा
आपल्या इकडचं नाही दिसत पण
का गार कुठे? मला
हाय का अण्णा तुम्ही
गारगुटे
तर काय
बी?
गारगुटे
मला तर वाटत आहे हिरा असं काय.
अण्णा अहो याच्यावर चार पदरी रेषा आहे तू, हे आपल्याकडचं नाही.
हा मग नाही नाही तिकडचं जिथे आफ्रिकेचं
ए श्याम्या भेट आणली काय मला येणी? हा मग
नाही हो, नाही नाही ते म्हणतो लय किंमत आहे त्याची,
मग किती किंमत आहे? किती विचार बरं त्याला.
पाच पाच लाख, दहा लाख, पंधरा लाख. अयो
अरे तुला कळतं का इतका वाढे चालला पाच लाख दहा लाख इतका असं काय याचं? दे म्हणा शेट दीडशे रुपये, दीडशे रुपये देतो त्याला.
पन्नास घ्या पन्नास.
दीडशे पेक्षा होय ना, दीडशे काय लय झाली याला.
हा याला होल पाडून गळ्यात तर घालायचे.
हा हे बी मी वासराच्या गळ्यात घालणार आहे, वासराच्या गळ्यात घालणार आहे मी.
काय अण्णा काय अवठ्या पुढे तुम्ही किंमत करता काय राव त्याची?
अरे पण हे काय नेमकं इतकं किंमत आहे का पाच सहा लाख रुपये?
अॅनाकोंडा मनी आहे तो, आपल्याकडे कसा नागमणी असतो.
कोणचा हे
पिक्चर पाहिले नाही का तुम्ही आपली जुने
या ना कोंडा
तो नाही का अजगर बिनविषारी लय लांब अजगर त्याच म्हणतो
पिक्चर?
काय म्हणले रे? जामान काय म्हणते? जामान
जाऊन जा.
डायमंड, डायमंडच्या किंमत.
डायमंड डायमंड डायमंड.
हा
अरे आता बोललोय त्याला येतंय आराम करा चाकचूक काय करतो त्याला इंग्लिश येतंय कळत आहे.
हा.
थोडा
हम्म.
How many diamond? त्याला सांग केवढ्याच आहे,
पैसे
पैसे विचार ना नीट.
हम्म पाच लाखाच्या खाली नाही म्हणतो तो.
काय त्याला म्हणा याला छिद्र पाडून खाली बांध, म्हणजे गळ्यात बांध, गळ्यात ते खाली म्हण लोक पाच लाख.
हम्म काय ते
डेपुटी दहा हजारापर्यंत ठीक आहे भाऊ.
अण्णा एवढ्या किमतीचा असून येऊ दहा हजाराच्या आसपास परवडून का येऊ?
अरे असं असं महागडा असला तुलाच फायदा होईल.
हा दहा हजाराच्या आसपास.
घे.
अरे हा पाच हजाराला मागून बघतो. होय भावड्या आफ्रिकेच्या हे पाच काय हम्म मी चुकलो बाई.
डेपुटी चुकले तुम्ही बोलायला.
तो तू काय तो आफ्रिकेत आहे का मामा? उन्हाळ्यात सुट्ट्या तिकडे जात होता तस का तुला भाषा येते मला सांगायला लागला. बघ त्याला पाचला विचारून बघ पाचला
अहो तुम्ही आहे ना नॉर्थ आफ्रिकेच्या माणसाची बोलला असता आणि ह्यो साऊथ आफ्रिकेचा आहे. मग बघा आहे का कळतं त्याला.
मग तिथं फरक आहे ना.
नाही म्हणतोय तो. काय तुम्ही म्हणते काय भाजीपाला विकत घेता काय?
नाही म्हणतो बरं. अन्नाचा मान ठेवतो का बघ बरं, दहा हजार म्हणतोय का बघ बरं.
पाच लाखाची वस्तू कुठं दहा हजार असते होय अण्णा तुम्ही.
तू कशाला पाच लाख म्हणतो? तू कशाला पाच लाख म्हणतो?
तू आमच्या बाजूचे आहे का त्याच्या?
दहा दहा हजाराला म्हण ना. आपल्या बाजूच आहे तू का? तू आफ्रिकेत गेलता राहायला का तू आलता इकडे?
हा नाही
बोल.
दाखवा मी बघत त्यो.
ए, हा काय तू हा
बस ना खाली. अरे तुला काय माहिती, इकडं बस.
अहो, मला माहितीये थोडं थोडं.
हा तो डिस्कवरीच पाहत असतो चोवीस तास.
काय लय आपल्या गावातले सगळे तो आफ्रिकेत आला नाही त्याला येड्यात काढायला लागले.
मग
काय म्हणतोय दहा आला मग
नाही हो ते म्हणतोय असं कुठं असतं का एवढं? हा
शेरडा आणल्यावर केलं ना असं किती इतक्या वेळ चलत आहे काय? काय म्हणतोय नीट दहाला म्हण ना नीट. तुला कळते का भाषा? नाही त्याला तर कळा ना. तू दहा हजाराला देतो का दहा हजाराला?
का ते असं असं काही बोलू नका, म्हणजे मनाला ठेस
काय कोंबड्यावर कोकुड मग मग किती म्हणतोय किती म्हणतोय?
हा मानलाय तो, हा मानलाय.
पोहोचती.
राग आला काय?
बघा आहे का? अरे नाही
राग आला बरं त्याला म्हणा इतका राग राग येऊ दे.
हे डेपुटी
एक मिनिट एक मिनिट रागू नको रागू नका. मी आपलं हे बघा तुला तुम्ही वस्तू विकायला आणले तर भाव भाव कमी जास्त होत असतो. हा
डेपुटी तुम्ही ना हे देवावर ठेवायची वस्तू लय महत्वाची. करोडो रुपये होते तुमच्या त्या ठेवून देवावर म्हणजे पूजा केले हो.
पण त्याला नीट विचार किती द्यायचे?
दहा द्या डेपोटी, जाऊ द्या दहा.
मी तुमच्यासाठी त्याला दहा देऊन टाकू. मी म्हणतो त्याला त्याला सांगतो.
हे बघ अकरा कर अकरा कर अकरा कर अकरा कर.
हा चालतं. हा त्याला कळायचं नाही म्हणजे आहे की नाही दहा ना अकरा.
हम्म हम्म
हा जमलं ओके.
कबूल झाला का?
हा लगेच.
ए ठीक आहे ठीक आहे. त्या दांड्या शेजारी ना आपले दांड्या शेजारी पैसे ठेवले त्या अनपटक्या दहा हजार अकरा हजारात
हा
अण्णा याची केस काय वय का काय काय की आंघोळ करतं का नाही?
आयला श्याम आहे सरपंच केसला हात लाग त्यांच्या केसला हात लागला राग येतोच
सरपंच
तो त्याचे खासी तुम्हाला काय पडलंय?
त्यांना. काय करायचंय तुम्ही भावा करून घेता बरं का? आफ्रिकेच्या वजर झाले ना तुमच्या डोक्यात एक केस नाही ठेवायची. तुम्ही हातच नका लावू त्याच्या डोक्याला अजिबात.
हम्म आधीच आपले असे प्रॉब्लेम आहे उंचीचा.
हा काय नाही केस बघत होते केस. अरे सरपंच किती येत आहेत का
डेपुटी हा ते मालकीनबाई म्हणत होता आरडा ओरडा चालला बाहेर.
ते लोक सांगू सासरवाडेल देईन काढा यो. ए धर भाऊ मोजून घे.
हो डेपुटी खोटेच आहेत ना राव हे पैसे.
तो खडा तरी कोणचा न- आम्हाला तो लय भारी दिलाय, हिरा दिलाय का तो? अरे ए ए ए टकले.
अरे कोण रे?
हं?
अयो डेपुटी हे आपल्या जाले आपल्याला फशीत होता यो.
अयो मला कशाला?
हं?
ह्यो पण का? ह्यो स्वामी
अरे अण्णा, हे ह्यो कपडे बदलीत होता ना, आम्ही गाडीवर येताना बघत होतो, ह्यो लुंगी बिंगी चाललं होतं, ह्यो बी तिथं बघला होता.
ऐका डेपुटी,
मला शंभर टक्के डाऊट आलता की शंभर टक्के काहीतरी गावावर संकट आलंय.
काय
मी नाही मी नाही
मग
बेकार आहे दोघं बी.
मी
मग मग कोणी कोणी कोणी
अरे हे
मी नाही.
कोणी
आम्ही आम्ही काल बाजारात गेलतो ना, ते टोप दिसला, याने टोप चोरला, पैसे बी नाही दिले त्यांना आणि म्हणला तू गावात गेला ना टोप घाल, लुंगी बांध आणि डेपुटीला फसून आपण दहा हजार रुपये घेऊ.
हा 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 ना, डेपुटीला फसायला डेपुटी दरबारला येडाच आहे. आणि सरपंच तुम्ही त्याला घेऊन आला, तुम्हाला ओळखता नाही आलं का?
अरे लय बेकार आहे.
नालायक हो, दरबारला डेपुटीला फसायचं, भोळ्यापणात फसवतो काय मी दरबारला?
बेकार येत राव ते दोघं बी.
हा
धरा डेपुटी टोप.
टोप ना तो आता अशी घेऊन ये जा माझ्याकडे, देऊन टाक.
आता घाल डोक्यात.
येतात आता कोणाचा केस आहेत कोणाचे काय माहित नाही. चल
काही आणि त्याची काही करतात राव गावात. हट.
अण्णा येड्यात काढलं राव हिनी.
हॅलो राव
अण्णा तुम्हाला सांगतो सरपंच काहीतरी बंदोबस्त करावा लागेल बरं का.
सरपंच, अरे हे
हे लय चाळे वाढत सारखे
नाही करू ना.
हे दोघं गावात लय
सारखे फसायला लागले ते माणसाला, आणि तुम्ही जरा थोडं नियंत्रण ठेवा त्यांच्यावर,
नाही काय नाही काहीतरी ह्या भोट्या लोकांवर आहे ना, या चोर चोरांवर लक्ष ठेवावं लागेल.
ना भाऊ ठरवा रे, ते गाव नाही त्याचे
काय ना
दुसऱ्याला फसून टाकला असते यांनी.
पिसोळा नाही.
आपलं चांगलं
अरे ते गारगुटी किती होता दहा हजारात.
नाही काहीतरी करावंच लागेल, बसला पाहिजे.
चला चहा घेऊ, चला चहा घेऊ आता.
चला चला.
अण्णा पावसाने उघड दिली बरं का आता.
हा
हा
ना राव गणपती कोरडे चालले रे, त्याला काय कसं व्हायचं रे?
होय श्याम्या अण्णा तुम्हाला माहिती आहे का त्या पाशाने गाडी घेतली ना,
नाही हो
कोणती
ती शाईन बाज नको अशी एकदम भारी दिसते, अशी मस्त मोठी टाकी ना, असा बसतो माग.
रायडर?
हा रायडर, हा फटफटी नाही
फटफटी
फटफटी नाही अण्णा, रायडर.
रायडर.
तुम्हाला सांगतो, तुम्ही इथं चालू केली का, रेस दिली का, गावच्या येशीच्या बाहेर आवाज येतोय बुंग बुंग बुंग.
हा दोन लाखाची ती.
हा काय हो काय घेतली गाडी तिने?
वा काय घेतली? अरे तुला नाही का माहिती श्याम्या, मस्त कॉलेजला जायचं, मस्त आयटम बसवायची, मस्त घुमायची, मस्त फिरायचं.
हम्म मोडाच्या घट्टंगड म्हाताऱ्या माणसं तिने म्हणजे बसा बोंबलत.
हा तंगड कस काय मोरण फिरायला घेतली भाऊ, फिरलं पाहिजे ना माणसानी.
पण तुम्हाला सांगतो अण्णा, कॉलेज जीवन आहे, करतेत पोरं एन्जॉय, बरोबर आहे की नाही?
हा मग
तरुण पण आहे.
हा आता हे वय आहे त्यांचं.
हम्म.
आता सांगा बरं, तुला सांगतो झाल्या, मी बी तुला सांगतो, आता वातावरण थोडं उघड आहे, मस्त पैकी ना सूर्यकाला घेऊन भंडारदराला फिरायला जाणार आहे.
हा
हा मग धरण फुल झाले, पाणी सोडे खाली, असलं भारी धबधबे, वातावरण हिरवगार, निसर्गरम्य ना, लय मजा येते अण्णा फिरायला.
हा हा
अरे चालू श्यामा, खरं सांगू का, मला पण वाटत आहे बरं का, मी ना आयुष्यभर जेवढं हिंडलो ना ना त्या भामीला घेऊन ते सगळं एस टी.
हा अयो
हा अजिबात आता मला फटफटी येते, मला वाटत आहे राव भामीला घेऊन कुठं असं वाटत आणि फटफटी घेऊन जा वाटत राव.
हा मग मग
होय आईला अण्णाला तरुण पण आठवलं आता.
व्हायला.
ए, अरे काय कसं कसं अरे का म्हणजे आता काय म्हातारा माणूस म्हणजे का हाऊस माऊस करू नाही का काय?
नाही नाही करा ना करा ना हिंडा ना होय.
नाही नाही, हे बघ झाल्या कसं असतं माहितीये का, माणूस शरीराने जरी म्हातारा झालं का तरी मनाने मात्र ना चिर तरुण आहेत अण्णा आपले.
हा मग हा
हा जा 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 अण्णा जा तुम्ही, काय अडचण नाही.
हो हो वा- डोक्यात आहे माझ्या. ए खरंच ए एक काम कर ना, मला फटफटीची चावी तुझ्या वाल्या गाडीची चावी दे ना.
बघा अशा टायमाला द्यायची मग ज्याला हाय तरी काय कामाचा तुमच्या.
हा पेट्रोल बिट्रोलला पैसे बी नाही.
ए, चालू दे. ए पेट्रोल टाकलेलं आहे का?
नाही
हे बरं टाकेल मी शंभर एक रुपये टाकेल दे त्याच्यात.
गाडी देतो ना एवढी.
ए बरं का, खरं सांगू का, शा- आता गेलो ना घरी ते भामीला सांगतो हे कपडे बिपडे टाकाटक जे जातो आता ना आता मजा करतो त्याची.
हा हा हा
करा करा करा, पेटा सांभाळा, पेटा पेटा
हे जाऊ का?
धबधब्या खाली बसा मस्त भिजा.
सांभाळा, पेटा राहील का मात्र सांभाळा म्हणलं.
ते तिथे दिसतंय का तुला? बघ ना, छान निसर्ग आहे सगळा. हा?
पण मी काय म्हणते, हे अचानक असं काय डोक्यात आलं, हे कपडे न बिपडे न, मला किती लाज वाटते.
हा? अरे बाबा काय लागलं ते आता. आणि तुला लय फिरवून आणणार, लय फिरवून आणणार, माझी इच्छाच होती ती.
गावातले लोक टाकामाका बघायला लागले आता.
अरे लोक
काय काय चाललंय?
भाऊ आहे निघतोय वाटणी चाल.
नाही काय भानगडे,
अरे
मी म्हणलं होतं ना तुम्हाला नको म्हणून, आता बघा.
अगं तू काय घाबरती? ए तू तू जा.
काय भानगडे, भानगड काय?
अरे काय भानगड नाही, तुझा तुझ्या वाटणी, नको चौकशा करू. आणि तू घाबरायला, तुला घाबरायला काय झालं? हा काय ग बस इथं एक तर काय कोणालाही घाबरते तू, असेल कसं व्हायचं तो मूड अरे एवढं.
चला बरं आपण जाऊ.
झाल्या अरे काही सोय होईन का नाही?
हा बहीण सोय हा, आहे ना.
आहे का नाही आज काही
अ जालूवर काय करतोय तू?
काय नाही बसलोय. झालं का तुमचं काम?
कामात जाऊ दे बाबा, आता रोड येत होतो. तुमच्या गावात काय चाललंय?
कुठं काय चाललंय?
आमच्या गावात?
ए श्याम्या ए कपन
अरे आता एक कपल बसतो तिथं, त्याला हट केलं मी, ते म्हणतो वय पुढं तू. ती बाई म्हणली तुम्हाला सांगत होती येत नको म्हणून, मी तर दम दिला तर मला जात पुढं पुढं जा पुढं जा म्हणली.
हा हा का
दाजीला जमतीला?
हा मग
गा तुम्हाला दम आणि पाहुण्याला गावात आपल्या श्याम्या काहीतरी करावं लागेल.
पाहुण्याला दम ते बी आपल्या गावात.
दाजी तुम्ही जा बरं घरी चालू करून, आम्ही बघतो त्यांच्याकडे काय करायचं.
हो बर बर चालेल चालेल, बरं लवकर ये बरं का, आम्हाला जायचं परत गावाकडे.
लगेच आलो. हा
मग तू आखी वाट पाहत असून तिथं.
हा अरे श्याम्या आपल्या गावात असं कोणतं कपल आहे डायरेक्ट माझ्या दाजीला दम देतील म्हणून?
नाही नाही, आपल्या गावात कडलं कोण आहे रे?
हा
पण आपल्या गावात कोण नाही रे असं जाऊन बसणार. कोण कुठे तरी असतील बाहेरचे आलेले.
श्याम्या मला एक कळाना रावा, आपल्या गावात असं कोणतं कपल आहे रे तिथे जाऊन बस?
नाही रे,
नाही नाही
हा
शक्यच नाही झालं. तुला सांगतो मी, तू मला सांग, आपल्या गावातलं कपल जाईन आणि आपल्याला माहित होणार नाही असं होईन का? अरे आपल्या
असं होऊच शकत नाही ना.
<laughs> कधीच नाही होऊ शकत.
आपल्या सारखे टगे असताना कोणाचं ते हे झालं आपल्या रस्त्यावर
हा कोणा
हे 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 बरोबर आहे, तुमच्यासारखे टगे असले ना लय अवघड आहे हो.
जाऊन बसायचं. होय, मी काय म्हणतो, शंभर टक्के ना हे बाहेर गावचं आहे.
काय हा असं
नाही नाही बाहेर गावचेच असते.
पण दाजीला एवढं बोलणं म्हणजे बाहेर गावचेच असते.
हा,
पाहुण्याला अख्खं गाव ओळखते दाजीला.
दुसरं कोण नाही बोलू शकत.
ए तुझ्या दाजी जाऊन तिकडं. तुला कळलं का काय म्हणलो मी?
काय नेमकी?
नाही.
तुला तर गावात कळायचं नाही काय पाण्या. तुला भावश्या कळलं का?
नाही राव.
कपल.
आ, आ, आ.
ए श्याम्या, बसू दिन त्यांना, जाऊ दिन मरू दे, आपल्याला काय करायचं त्यांचं.
नाही नाही, जाऊन तर पाहावं लागते ना आपल्याला, कोण आहे कोण नाही.
तुम्ही ना खरं तुम्ही ना खरंच ना दोघं बावट म्हणजे बावटच आहेत.
येणार आहे का काय?
येडे का तू?
काय?
हा तिथं जायचं,
हा,
हा
त्यांचा व्हिडिओ काढायचा.
हा, येणार आहे का तू?
मग त्याच काय?
अरे पैसे पैसे मागायचे.
सागरे सांग. आ,
ए, श्याम्या खरं
आता आता याचा दाजीचा बदला लगेच, त्याचा लगेच हे होईल.
आ, दाजी संपला आता.
त्यांना ना सोडणार नाही मी, पैसे तर घेईनच, पण असा रपकी ना श्याम्या, फटाफट फटाफट.
हम्म. हम्म.
तुम्हाला ना हजार द्यायचे यांना, हा त्याच्यातला वाटा यांना हजार द्यायचा श्याम्या.
हा
सगळे आपली शक्कल राहील कशी लढायची ना ते आपण दोघांना लढायची.
पाहिलं का भावश्या?
हा
म्हणजे हा
म्हणजे मीच सगळं शिजिलंय, सगळं आणलंय आणि तू लगेच लागला म्हणाला पैसे.
सगळं सगळं वेळ.
हे बघ तसं नाही, भावशाला हजार, तुला दोन हजार आणि मला पाच हजार. चला
नाही नाही होणार श्याम्या, असं होणार नाही, दोघांना अडीच अडीच.
अय, नाही नाही नाही, म्हणजे मला हजार तुला पाच हजार असं कसं?
हा
बरं देईन तुम्हाला, चला एवढ्या नका करू तुम्ही. हा पण गेल्या गेले रुबाबात घ्यायचा एकदम सांगून ठेवतो.
हा मग चल बा. चांगलं.
हा भावश्या आणि जाल्या अजिबात सोडायचे नाही बरं, तुम्हाला सांगतो.
हा
ही संधी पुन्हा पुन्हा येत नाही.
मी कशा सोडीन? नाही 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 नाही.
प्रत्येकाला दोन दोन हजार रुपये तरी आले पाहिजे.
बर.
ए काय झाले रे?
ए, कोण आहे रे? आयला मामी, आयला आता झाला का गोळ, गावभर बोबाट होईन बोचायला.
म्हणलं होतं ना मी नको म्हणून, लय चाललं होतं तुमचं.
हा राव. ए ए
जाल्या जाल्या शूटिंग कर भावश्या. हा सोडायचे नाही
बघितलं का?
जाऊ दे रे, जाऊ दे रे पोरा हो.
तुला सांग. जाऊ द्या रे, जाऊच द्यायला होय भावश्या. आपण फक्त प्रत्येकी दोन दोन हजाराशे सहा हजार द्यायला की नाही का होय आपल्याला काय?
हा आपल्याला काय
कायचे पैसे रे?
अयो
हा
अण्णा गोगल.
अण्णा नानी
कशाचे पैसे, कशाचे पैसे रे?
ते अण्णा आम्हाला वाटलं गावात बाहेरून लफडा आलं काय, म्हणलं घ्या केशे भरून आपली.
हा
अरे श्याम जालू, अरे काय काय असं वागाता होय रे? हा जरा लाजा धरा लाजा.
अण्णा लाज आम्ही कमून धरायच्या? म्हणजे बाहेरून येणार लोक लफडे करणार इथं, लाज त्यांना वाटायला पाहिजे ना रस्त्यात बसून असं कुठं नाही करायला.
हा मग
हा त्यांच्या आई बापांनी त्यांना काही संसार केले का नाही सांगा बरं? आमचं काय चुकलं त्याच्यामध्ये?
काहीच चुकलं नाही.
अरे श्याम, अरे जालू, आम्ही जरी म्हातारे झालो असलो तर आम्हाला मन नाही का रे? आम्हाला वाटत नाही का काही मौज मजा करावा? आम्ही म्या डेपोटीकून कपडे आणले, जॅकेट आणलं, हिनी त्या सुगंधाकून कपडे आणलेत, ह्यो ड्रेस आहे ना सुगंधाचा. आणि आम्हाला वाटलं मनाला म्हातारपणाला हौस मौज नको, गाडी घेतली आम्ही आपल्या आलो बाजूला बसलो, चला कधीतरी कायम एस टी धोतार फेटा आणि ते तिचं नऊवारी, कधीतरी कधीतरी कॉलेज कुमारासारखं मनाला वाटलं ऐश करावा तर तुम्ही खुशाल आले, कोण येन द्या पैसे. अरे असं नाही चालत बाबा, हौशेला मोल नाही.
नाही अण्णा, आम्ही तुम्ही म्हणून नाही आलो इथं. आम
हा आम्हाला
अयो म्हणजे हे ना प्रत्येकाला असेच करते वाटत,
आम
याचा अर्थ तोच होतो.
हो नानी.
हा आता खोटं बोलता.
नाही नाही
असेच अडवून पैसे घेतेत वाटत.
पण अरे श्यामा, प्रत्येक जोडी म्हणजे लफडं नसतं.
नाही आम्ही नाही घेत.
अरे नवरा बायको असतात काही त्यात, आणि तुम्ही त्यांना कसा त्रास देणार आणि पैसे उकळणार, हे चांगलं नाही. अरे म्हातारी माणसं असतात, तरुण असतात, त्यांना मन असतं, त्यांना वाटतं करमणूक करावी म्हणून कुठे गेले बिले. आणि तुम्हाला जर प्रत्येक जोडी अशी वाटली खराब आहे तर हे चांगलं नाही, तुम्ही करताय अजिबात चांगलं नाही.
परव नाही पटलं बाबा तुमचं हे वागणं, म्हणजे तुम्ही सगळ्यांना असं दमदाटी देऊन त्रास देता होय. श्यामा नाही आवडलं बाबा हे. आणि काय रे अण्णा मी होते म्हणून बरं झालं, दुसरं कुणी असतं मग आणखी काही झालं असतं तर. नको बाबा हे असं नाही करावं.
नाही नाही
अरे किती नाते असते, फक्त तेवढंच नातं असतं.
हम्म. चुकलं नानी आमचं खरंच. आम्ही ना म्हणजे असं वागायला नको होतं. पण काय होतं अण्णा, हे नवीन पोरं तरुण तरुणी नाही का असं येतात घरापासून पळून जातात, आई वडिलांना त्रास होतो, म्हणून आम्ही आपलं येऊन डिस्टर्ब करतो त्यांना.
हा
पैसे मागणं नक्की शंभर टक्के चुकीचं आहे भावशा आपलं झाल्या.
चुकीचं आहे. हा
इथून पुढे आम्ही कधी पैसे नाही मागणार, पण त्या गोष्टीची काळजी घेऊ. आणि अण्णा तुम्ही तर भारीच. हा म्हणजे काय बघ ना झाल्या जीन्स पॅन्ट बेल्ट शर्ट नानी नाही बी. हा म्हणजे खरंच तुम्ही ना आम्ही जेवढं आयुष्य जगलो नाही ना तेवढं तुम्ही आयुष्य जगता बा खरंच. म्हणजे मानलं म्हणजे ना एकदम गोविंदाच वाटायला लागले आपल्या अण्णा.
ए, गोविंद काय विषय का?
काही म्हणा अण्णा, एकच नंबर दिसू राहिले
नानी जोडी तुमची खरंच भारी.
चला आता अण्णा तुम्ही बसा इथंच.
कुठं बसा? अरे इकडे ये आणि एक अण्णा नानीचा फर्स्ट क्लास फोटो काढ आधी एकदा.
हा हा तुम्ही सारखं
या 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 खांदे वाट टाकत का अण्णा जरा भारी दिसता ना.
हा मस्त हा. हाताना थोडं काय हाता का का
टाका चालला काय
नानी म्हणते पण अण्णाला असं देत भारी.
एकच
हा ना बसा तुम्ही. हा बसा, आम्ही काही येत नाही डिस्टर्ब करायला आता, आणि कोणाला येऊन बी देत नाही, रस्त्याच्या पुढे थांबवतो आम्ही.
हा हा ते थांबतो.
चल भावशा चल.
ठीक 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 ठीक, निवांत बसा.
बसा बसा बसा.
बस बस भामे, जरा पस्तावाच झाला ह्यो जरा त्याला.
नारळाचं पाणी आणून देऊ का दोघांना?
बघितलं का झालं
आण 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 बस भामे, जरा आज पस्तावा झाला गाड्या, मूड चांगला होता है ना.
साधा पस्तावा नाही झाला.